हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर चला बघा, आज आमचा सव्वा आठ वाजून गेले तर इथं अंगाची थंड काय जाय नाही, आम्ही काय कामाला सुरुवात केली नाही अजून. तर आता करावी म्हणलं. हो का चिकोल हाय असा हाय, हाय का? हो का ही का व
गारठले आहे ना
लय बेकार गारटा बाबा हो. हात पायचा आकार देते असं नुसतं जणा नुसतंच. तर चला गीत डिगली आता आपलं काय जरा आज व्हिडिओ जरा लेट येईल, कारण का लाईट नाही आपल्यात, लाईट जाते सातला. रात्रीच्या कामानं काय चार्जिंग लावला नाही मोबाईल, मग आता कधी येते काय माहीत नाही. पण म्हणलं आता तेवढी हाय चार्जिंग तरी नऊ टक्के, तर बघावं म्हणलं थोडा आपला
बस बस बस.
हां थोडासा करावं म्हणलं व्हिडिओ. काय पाहिजे तुम्हाला? आता बरोबर दोन वाजता ते बघा, सगळं काम व्हायला जेवायला तीन वाजता ते, वाहतुकीला लगेचच. मग रात्री तर आम्ही आठ वाजेपर्यंत काम करत होतो. तर मी लय अंधार दिसायला लागले. टाका टाका. तर त्यांनी केली सुरुवात टाकायला. तर घेतलं बघा चिकोल आता एवढा, आता बघू काय होतंय. तर दादाची आपल्या किरकिर चालली आहे, कशा पाय चालली आहे बघू आपण. कालवा कालवा उठलं का त्याचं पप्पा चालले त्याला पाणी तापून. मी सकाळचं आपलं पाणी झाडून भांडी हुसर पाणी ठेवत असते, ते ताईनं केली आता आंघोळ. काय रडतोय नेमका, काय झालं सकाळ सकाळ?
पाणी घेतलंय.
हा
मला पाणी पाहिजे.
पप्पा बादली आणली का? त्याचा पप्पा घालते हे जाळ, हो का जाळ घातला हाय का पाण्याला, तका ते हाय का रडतंय का सकाळ सकाळ, अवघड आहे बघा लय. तर चला मला भुसा आणायला जायचंय, भुसा आणते आता थापायला. भुसा घेऊन आलं म्हणजे आपलं बघू हाय तेवढ्या चार्जिंगमध्ये गेला हिडीव तर भारी झालं. ही आणि आपल्या इकडं असली इतकं थंड आहे म्हणल्यावर त्या काश्मीरमध्ये तर कसली थंड असेल बेकार बाबा, लय अवघड आहे. तर थांबा एक, तर चला मी आता मी काय म्हणतो ते ते काश्मीरमध्ये तर कसं माणसं करत असेल तिकडं तर बर्फच असते सगळा. आपल्या इकडं एक महिना थंड आली तर कसं होतं या. तर मी लय काळ दिसत असेल आता माझा दिवस इकडं पडतोय. तर आमचे जोडीदार गेले तर गावाला आज, म्हणजे कालच गेले ते वाहतूक बितूक करून. तर त्यांनी असं इथं पंचायती करून ठेवलं, तर इथं गारा ओढून ठेवलाय. आणि ते दुसरं जोडीदार ते थापते ती इटा, त्यांनी बी आता सुरुवात केली. अजून आमची तर सुरुवात पण नाही, काहीच नाही.
काय नाही, गारटा लागायला लागलाय.
हा
दुनियाचा गारटा लागायलाय, चिखल थापू वाटे नाही.
थापू वाटणार ह्यांचा लय झटका वेगळा असतोय सगळ्या अंगावर. आपला मोबाईलला मोबाईल भरवते ते बघा. <laughs> तर ते थापते ते आहे का. आज काय चांगलं पाणी तापतंय आज, आज तापवायची सुद्धा गरज लागत नाही. तर आमच्या आधी का यांचं एवढं झालंय. तर आज आमची रुटीन होस तर अजून एकदा चहा प्यायचा. आता दूध आलंय तर हुस तर किती होतंय काय माहित नाही. तर त्यांच्याकडं डबलचं साचा नाही तर ह्याचं सिंगलचंच आहे. तर तर आली आता मी बुशाबशी भुसा भरती. तर घेतला बा पाटी गच्च भरून भुसा. ती मी संध्याकाळच नेत असती, पण रात्री लय उशीर झाला, आठ वाजल्या, त्यात लाईट गेली. कामाचा लोड असल्यामुळं लय होत नाही. मग त्यांनी रात्री आठ वाजता भुसा चाळला. मला सुट्टी होती रात्री भुसा चाळाय, मग मी स्वयंपाकाला गेली. रात्री व्हिडिओ काढायचा होता, रात्री हुलग्याचं कालवण ती केलं, पण आज लयच गारठा म्हणजे लयच. आणि आपल्या बा बाहेर चुलीपाशी लय दिसत नाही ना संध्याकाळचं, त्याच्यामुळं. आणि असल्या गारठ्या गुरठ्यात तर चूल पेटवावंच लागते. तर जा आजचे दिवस हाय वाहतूक, आजचा आणि उद्या दिवस. उद्या काय बाजार असतो, सुट्टीच असते. तर एवढी भट्टी झाली आपली एवढी. आता पेटवायची तिला. कधी मालक म्हणणे ते रविवारी इरबळ वाहतूक करू आणि सोमवारी संध्याकाळी पेटवून देऊ त्याचं वरचं काम ते करून. तर ताईची झाली आता आंघोळ, ताई करल चा. हात एकले दुखायला लागलाय बघा, काय झालंय हाताला काय माहित नाही. कालचं वाहिलेलं हातावर. आणि इतके लांब म्हणलं का तिथं तीन तीन माणसं लागते ती वर वाहायला, त्याच्यामुळं. फुटल ड्रम, औ ड्रम फुटल म्हणल्या. आलं बघा आता पायपा जोडायच्या, पाणी भरायचं. तर वाजता त्या नऊ. का पाणी ते भरूस तर ताई ते चा घेऊन बघ इकडे मांड्या तुम्ही जोडा.
नाहीतर इदोळा चिखल होत असतोय, थोडं राहत असतंय. तर चहा ती पिऊस तर तायचा टाईम होतोय. <laughs> ते याचं उस्तर कशाच येणे घालायचं. सकाळ सकाळ बर्फावणी पाणी असतंय. किती दिवस आहे गारठा आणि किती दिवस नाही काय माहित नाही. <laughs> तुम्हाला काय कळत असलं तर सांगा किती दिवस गारठा आहे. पण आता म्हणते की या पुसाच्या महिन्यात म्हणजे सक्रातीचा ते महिना असल्यावर त्यातले, पण आता सक्रात बी अजून एक महिना आहे पुरा. आता अजून हां एक महिना आहे, कारण का पंधरा तारखेला चौदा तारखेला असते. गेल्या वर्षी पंधराला आलती, ह्या वर्षी आता चौदाला येते का पंधराला येते काय माहीत नाही. तर फास्ट पाणी असतं त्याच्यामुळं पटापटाच भरतं. आता ती भिजवायला लागतं, कोण नाही घेत, आपणच घेतोय. ती इटा कशा फिनिशिंग निघते ते एक नंबर. हा मला एक कमेंट आली ती त्या दादाची की इटा किती दिवस सुकते, किती दिवसात सुकते त्या. तर इटा आज तिथं थापलं म्हणजे चार दिवसाने ही इटा सुकते त्या. चौथ्या दिवशी तीन दिवस थापायचं, चौथ्या दिवशी त्याला पंजे करायचं. पंजे म्हणजे तुम्हाला दाखवते, थांबा एवढं येऊ द्या. आणि मग ते संध्याकाळी पाच वाजता उभा करायचं. ते मग इरबळ उन्हाने वाळतं या. मग हो का नाही लय आता हे ऊन लय नसल्यामुळं हे बंद करा. हे असं उभा करायचं, हे असं ओलंच आहे सगळं. त्याला उभा करून ठेवल्यावर हे होतंय. चहा पिऊनच लागायचं का? कशाला हात भरवायचा आता?
ठेवलाय का?
ठेवला की लागू चहा पिऊनच. तर हे असं पलटी करून हे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत वाळतं, मग ते उभा करायचं. म्हणजे पूर्ण चार दिवस म्हणायचं, चार दिवस वाळायला लागतात त्याला. आणि ही भट्टीला घ्यायला बारा दिवस लागते ते, आहे का ना?
हम्म बारा दिवशी.
बारा दिवशी भट्टीला घ्यावं लागते ते. तर झाले आता ही पन्नास खा मग एक महिन्यात एक लाख माल काढला तिकाचा मिळून झाला. तर आता ही भट्टी लागली ती पन्नास हजाराची लागली. तर अजून काय त्यात दोन तीन दिवसाचं काय दोन वीस तीस हजार माल लागल. हा बर.
वीस तीस हजाराचा माल लागला म्हणजे सत्तर ऐंशी हजाराची भट्टी एका आठवड्यात संपते. त्यांना गिरायक लय असते ते ना. मग आता ही कली वाहतूक आमची आता कमी होते आणि इकडे इटा व्हायला. तर तुम्हाला दाखवीनच की आम्ही ट्रॅक्टरमध्ये गेलेलो होते. काय दाखवायचंय? हां, तर चुलीला तर त्याची मिठी किती आहे की चुलीपाशी दाखव म्हणून. हो का, हो का, आदान आलं पाण्याला. लय काल वाजतोय सकाळ सकाळ. तर तायडाचं काय चाललंय बघू. ताय ठेवलं का चहा? सहा कप ठेव. हम्म तुम्हाला दोघाला नामा चौघाला. पडदा वाळ हे करत जा.
अगं गार लागते मला लावलाय.
आता गॅस पशी आहे की.
तरी पण लय थंडी वाजते.
तर मी काय सगळं गॅस बीस पुसून एवढा भांड्याचा पाळा घासून त्यांना उठवलं नाही मी. म्हणलं आपल्याला इकडं कच काय उशीर होणार. तर तायडाचं झालं भाकरीला सुरुवात. ताई मी तुमच्यासाठी थांबले आम्ही. तर चहा आता करल ती. तर चला आता बाय.